वाढीव टप्प्याचा आदेश काढा, 15 मार्चचा संच मान्यतेचा आदेश रद्द करा ही प्रमुख मागणी घेऊन maharashtra राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आंदोलनाला सुरुवात करण्यात आली असून यात अनेक शिक्षकांनी सहभाग घेतला. येत्या 12 ऑगस्टला भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी शिक्षकांनी स्पष्ट केली आहे.
प्राध्यापक संतोष वाघ, उच्च माध्यमिक शाळा कृती समितीचा राज्य कार्याध्यक्ष व मुख्य समन्वयक. दिनांक 12 जुलै 2024ला सभागृहामध्ये माननीय शिक्षणमंत्री महोदय यांनी अशी घोषणा केली की ज्या अंशतः अनुदानित शाळा कॉलेज आहेत यांना वाढीव टप्पा दिला जाईल, परंतु त्या संदर्भातली कारवाई कुठली झाली नाही. त्या कारणानं maharashtra राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समिती व उच्च माध्यमिक संघटना या संघटनांनी पूर्ण राज्यभर 36 जिल्ह्यांच्या समोर बेमुदत धरणे आंदोलनं, मोर्चे याचं आयोजन केलं. का तर आम्हाला तुम्ही जी सभागृहामध्ये घोषणा केली त्या अनुषंगानं शासन आदेश काढा आणि तो शासन आदेश काढून वेतन वितरणाचा आदेश काढून या शिक्षकांना वाढीव टप्पा देण्यात यावा. याआधी ही 9 नोव्हेंबर 2023ला आझाद मैदानावर जेव्हा आम्ही सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शिक्षकांनी आंदोलन केलं तेव्हा स्वतः शिक्षण मंत्री महोदय यांनी येऊन पत्र काढून दिलं, आम्हाला पेढे भरवले की तुम्हाला आम्ही वाढीव टप्पा संच मान्यतेच्या आधारावर दरवर्षी देत जाऊ, परंतु त्या अनुषंगाने कारवाई झाली नाही. आता सभागृहामध्ये जे काही बोलले माननीय शिक्षण मंत्री महोदय त्याचा तात्काळ शासन आदेश निघावा व वेतन वितरण आदेश काढून आम्हाला न्याय देण्यात यावा, यासाठी हे धरणे आंदोलन माध्यमिक कृती समितीच्याकडून चालू आहे. आमचे सहकारी माननीय वारुवाग सर असतील, पठाण सर आहेत, अखिल सर आहेत, हे सर्व आमचे सहकारी बांधव आहेत. amravati विभागाचा मोर्चा म्हणजे पाचही जिल्ह्यांच्या मिळून दिनांक 12 तारखेला आम्ही या ठिकाणी उपसंचालक कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय असा भव्य मोर्चाचं आयोजन केलं आहे. त्यामागचा उद्देश हाच आहे की शासनानं आता तरी आमचा अंत पाहू नये. गेल्या 20 वर्षापासून आम्ही विनावेतन सेवा दिलेली आहे. कुठंतरी त्रुट्या 20-40% आम्ही पगारावर आम्ही काम करतोय. आमचा हक्काचा पगार आम्हाला देण्यात यावा, त्याचबरोबर त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा ज्या आहेत यांना समान टप्पा देण्यात यावा, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
drsangitashinde, शिक्षण संघर्ष संघटना अध्यक्ष. संपूर्ण maharashtra मध्ये कायम विनाअनुदानित, अंशतः अनुदानित ज्या शाळा आहे, ज्या त्रुटीमध्ये ज्या अडकलेल्या शाळा आहे यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन सुरू आहे. तसंच amravati उपसंचालक कार्यालयामध्ये आंदोलन सुरू आहे. खरं तर या शाळा 15 वर्षापासून विना वेतनाने काम करणारे आणि त्यांना 20%वर, कोणी 40%वर, कोणी 60%वर आलेलं आहे. परंतु शासनाने प्रचलित नियमानुसारच शासन निर्णय काढून यांना अनुदान द्यायला पाहिजे, परंतु तसं झालं नाही. सभागृहामध्ये या पावसाळी अधिवेशनामध्ये माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेबांनी घोषणासुद्धा केली, परंतु आमचं असं म्हणणं आहे की घोषणा केली तर तसाच ताबडतोब शासन निर्णय काढावा आणि त्या पद्धतीने यांना जसं ठरवलं आहे त्या पद्धतीने त्यांना अनुदान पुढचा टप्पा द्यावा. यासाठी त्वरित शासन निर्णय निघावा आणि या सर्व शिक्षकांना सेवा संरक्षण सुद्धा मिळणं गरजेचं आहे. हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा या आंदोलनामध्ये आहे. ताबडतोब दीपकजी केसरकर साहेबांनी याची दखल घेऊन आंदोलन यांचं थांबवावं आणि शासन निर्णय त्वरित काढावा ही मागणी या ठिकाणी करत आहे.